की फक्त पावसामुळेच पूर आलाय की त्यामध्ये कोणत्या अधिकाऱ्याची गलती होती का? आणि जर असं असेल तर ज्या कोणी अधिकाऱ्याची गलती असेल त्या कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, त्यांना निलंबित केलं जाईल आणि गरज पडल्यावर त्यांच्यावर एफ I R केला जाईल.
लेंडी धरणामुळे ज्या गावांची हानी झाली याला दोषी कार्यकारी अभियंता, रावणगाव हसनाळसह अनेक गावकऱ्यांचा आरोप. लेंडी धरणाच्या अभियंत्यावर निलंबनाची टांगती तलवार. दोषी अभियंत्यांची उच्चस्तरीय चौकशी होईल. मुखेड कंधार मतदारसंघाचे आमदार तुषार राठोड हे झाले आक्रमक. आमदार तुषार राठोड काय म्हणाले पहा सविस्तर बातमी.
उघडे राहिले असते तर कदाचित हे पाणी खाली गेलं असतं, आपले गाव बुडले नसते. पण ही बाब आता त्याच्यामध्ये तपासणी मी करू शकणार नाही, परंतु इथून गेल्यानंतर आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे साहेब आहेत आणि त्यांना मी लंडनमध्ये त्यांना मी संपर्क केलेला आहे. मी त्यांना आता इथून गेल्यानंतर तुम्ही माझ्या सोशल मीडियावरती बघा, इथून गेल्यानंतर संध्याकाळी ते पत्र मी पाठवेल, ज्या पत्रामध्ये तात्पुरत्या स्वरूपामध्ये लेंडीच्या अधिकाऱ्यांना रजेवर पाठवावं लागेल आणि त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत या गोष्टीची सत्यता पडताळणी करावी लागेल की फक्त पावसामुळेच पूर आलाय की त्यामध्ये कोणत्या अधिकाऱ्याची गलती होती का? आणि जर असं असेल तर ज्या कोणी अधिकाऱ्याची गलती असेल त्या कुठल्याही अधिकाऱ्याला पाठीशी घातलं जाणार नाही, त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, त्यांना निलंबित केलं जाईल आणि गरज पडल्यावर त्यांच्यावर एफ I R केला जाईल. या.